तर मित्रांनो, तुम्ही जी समोर बघताय म्हैस ती विक्रीसाठी आहे. प्युअर मुरा जातीची म्हैस आहे. सध्या एक अ, दहा ते पंधरा दिवस बाकी आहेत. अ, कासला वगैरे ठेपेला जबरदस्त अशी म्हैस आहे. त्यानंतर तिची अ, सडाची अंगाची बोली दिली जाईल, काही अडचण नाही. आणि आता ही म्हैस तिसऱ्या वेताला खाली होणार आहे. तर तिची कॅपॅसिटी जी आहे ते एक सो साधारणपणे सोळा सतरा लिटर दुधाची आहे. त्यानंतर मित्रांनो, ही दुसरी म्हैस आहे, त्यांच्याच अ, शेडवरती आहे. वेलेली म्हैस आहे, एक अ, चार दिवस झाले वेलेली. पण अ, म्हैस वेते वेळेस अ, जी रेडी आहे ती वरून वेताना पडली, त्या कारणास्तव एक्सपायर झाली. तर त्या रेडीचा बाहुला बनवला आहे आणि त्या बाहुल्यावर दूध देत आहे. सध्या दोन टायमाचं मिळून तेरा चौदा लिटर दूध चालू आहे. या दुधाची तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी दिली जाईल. म्हैस अ, खात्रीशीर म्हैस आहे या आणि एकदम शांत स्वभावाची या. बाहुल्यावर दूध काढून देते या, त्यामुळे काही अडचण नाही. ही पण म्हैस विक्रीसाठी आहे, त्याच मालकाच्या फार्मवरती या. पत्ता आहे मुक्काम पोस्ट केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मालकाचं नाव आहे किरण देवकर. तर तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करा. आणि अं, दोन्ही पण म्हशी एकदम खात्रीशीर आहेत. ज्या कोणाला तबेल्यासाठी म्हशी पाहिजे असतील किंवा घरगुती पाहिजे असतील, त्या ज्याला एक पाहिजे असेल त्याला एक मिळेल किंवा दोन पाहिजे असतील तर दोन्ही पण म्हशी मिळतील. दोन्ही पण म्हशी खात्रीशीर अशा आहेत. धन्यवाद.